भिवंडी तालुक्यातील वालकीपाडा, लोनाड येथे सामाजिक कार्याला गती देण्यासाठी देवा ग्रुप फाउंडेशन भारत या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नवीन कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य देवेश पाटील आणि माजी सभापती सुमित पाटील यांच्या शुभहस्ते रिबीन कापून करण्यात आले. यावेळी परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला देवा ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक सुजित ढोले, अनुज ढोले आणि तानाजी मोरे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत व सन्मान केला. यावेळी बोलताना सुमित पाटील यांनी फाउंडेशनच्या कार्याला शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अशा संस्थांची गरज असल्याचे प्रतिपादन केले. सुजित ढोले यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि भविष्यात फाउंडेशनच्या माध्यमातून लोकसेवेचे विविध उपक्रम राबविले जातील असा विश्वास व्यक्त केला.
धनकनकवृद्धि समृद्धिरस्तु मनेच्छित कामना सिद्धिरस्तु. तथास्तु म्हणा.
देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे पप्प्याजी ढोले, आमचे बंधू आणि माननीय स्वर्गवासी देवा भाऊ यांचे सुपुत्र अनुज तानाजी असतील, कपिल, या सर्व सहकाऱ्यांचा आज या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित आमचे मोठे बंधू जिल्हा परिषद सदस्य माननीय देवेशजी पाटील, आमच्या पंचायत समितीचे सभापती माननीय गुरुनाथ जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय सचिनजी पाटील, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज या देवा ग्रुप तानाजी मोरेचा झाला, अजून एकदा घेऊ. आज या कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. माननीय कपिल मोरेश्वर पाटील साहेब, माजी केंद्रीय मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देवा ग्रुप असेल किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, अध्यक्ष असतील, संस्थापक अध्यक्ष असतील, हे त्यांच्या प्रेरणेने समाज कार्य करत आहेत. मला तरी वाटते आज कपिल पाटील साहेब या कार्यालयाच्या उद्घाटनाला येणार होते, परंतु महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका चालू आहेत त्या निवडणुकीच्या व्यस्त कार्यक्रमामुळे आज येऊ शकले नाही. परंतु त्यांची उणीव भासू नये म्हणून मी स्वतः आणि माननीय आमचे देवेशजी पाटील हे स्वतः दोघे आम्ही इथे येऊन या कार्यालयाचं उद्घाटन केलं. देवा ग्रुप फाउंडेशनचं कार्य हे संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, आपण बघत असाल. मी नेहमी त्याच्या पप्प्या ढोले असतील, त्यांच्या देवा ग्रुपची इंस्टाग्रामची जी पोस्ट असेल, धुळे असेल, बीड असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, बाकी महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात त्यांचं कार्यालय आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत. मला तरी वाटते जसं ज्याप्रमाणे टायगर ग्रुपचं नाव आहे तसं देवा ग्रुपचं नाव देखील पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात आज आहे. त्यांच्या कार्याला प्रथम तर मी सलाम करतो आणि नेहमीच त्यांचं कार्य हे जे आरोग्य क्षेत्र असेल, तुमचं शैक्षणिक क्षेत्र असेल, बाकीचे सोशल जेवढी कामं असतील ते करत असतात. आणि आज आनंद आहे की त्या कार्यालयासाठी आज ही भली मोठी जागा त्यांनी निवडली आणि आज इथे या हेडक्वार्टरच्या रूपामध्ये त्यांनी इथे समाजकार्यासाठी हा उद्घाटन आज केला आणि इथून त्यांचं समाजकार्य जे आहे देवा ग्रुपचं इथून होईल अशी मी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळात ते ठाणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर चांगलं काम करतील अशी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्याकडून देखील मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.